आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. कायद्याने वागा संघटना नेहमीच नागरी सुविधा, कंत्राटी कामगार आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रशासनापुढे मांडत आली आहे. या संघटनेने यापूर्वीही अनेक आंदोलन करून कर्मचाऱ्यांवरील अन्यायाबद्दल आवाज उठवला आहे. बुधवारी कायद्याने वागा संघटनेने उल्हासनगर महापालिका प्रशासनाला अल्टिमेटम दिलं आहे की 2024च्या डिसेंबर अखेरपर्यंत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पैसे सातव्या वेतन आयोगानुसार देण्यात यावे. यासाठी त्यांनी महापालिकेच्या बाहेर आंदोलन केले.
सगळ्या पत्रकार बंधूंनाही माहिती आहे की नागरी सुविधांचे प्रश्न असो, कंत्राटी कामगारांचा प्रश्न असो की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, जोपर्यंत आंदोलन होत नाहीत, इथे बैठका मारल्या जात नाहीत, ठिय्या आंदोलन होत नाहीत, लोक उपोषण करत नाहीत, तोपर्यंत प्रशासन स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या लेवलवरती काम करत नाही. कंत्राटी कामगारांच्या मुद्द्यावरती गेली 2 वर्ष आपण सातत्याने उपोषण केली असताना सुद्धा पाणी पुरवठा विभागातल्या वॉलमन्सचा जो इश्यू आहे तो आजही पेंडिंग आहे. बऱ्याचसा विषय संपलेला असला तरी यांना 2 महिने झाले, आज पगार नाहीये, पुन्हा एकदा जागेवरच परिस्थिती आलेली आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 2019 पासून त्यांना 7व्या वेतन आयोगाचा फरक लागू झालेला आहे. 5 वर्ष उलटून गेलेली आहेत, त्यांना त्याच्यातला छदाम पण मिळालेला नाही. त्यांची ग्रॅच्युइटी असेल, रजा रोखीकरण असेल, सगळा त्यांचा हक्काचा पैसा आहे. परंतु स्वतःच्या हक्काच्या पैशासाठी वारंवार महानगरपालिकेमध्ये चकरा मारणं, अधिकाऱ्यांच्या केबिनच्या बाहेर उभा राहायचं तासन तास आणि भेट झाल्यानंतर त्यांच्याकडून ऐकायचं एकच उत्तर की आमच्याकडे पैसे नाहीत. या महानगरपालिकेकडे भ्रष्टाचार करायला पैसे आहेत, या महानगरपालिकेकडे उधळपट्टी करायला पैसे आहेत, एकाच कामावरती 4-4 निधी वापरून त्याच्यावरती उधळायला यांच्याकडे पैसे आहेत, ठेकेदारांची बिलं देऊन त्याच्यातून कमिशन खायला पैसे आहेत. फक्त सेवानिवृत्त जे कर्मचारी आहेत त्यांनाच द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. कारण माझा स्पष्ट आरोप आहे, हे जरी रिटायर्ड कर्मचारी असले तरी महापालिकेचे कर्मचारी असल्यामुळे बोलणार नाहीत कदाचित, पण मी ओपनली सांगतो की यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं कमिशन मिळणार नाही. फक्त एवढ्यासाठी यांना त्यांचा पैसा दिला जात नाहीये. ज्या लोकांना रिटायर्ड लोक जे बाकीचे आहेत, ज्यांनी आतमध्ये त्यांची त्यांची कामं सेटिंग करून घेतलेली आहेत, अशा कर्मचाऱ्यांना 12-15 लाख रुपये यांनी एक रकमी दिलेले आहेत. पण जे शांत स्वभावाचे लोक आहेत, काही काळं फासणार नाहीत, आरडाओरडा करणार नाहीत, कपडे फाडणार नाहीत, अशा लोकांचा मात्र सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा छळ केला जातोय अक्षरशः. आणि ज्या ज्या ठिकाणी नियम कायद्यांमध्ये हक्क असताना सुद्धा नागरिकांना जर ते मिळत नसतील तर तिथे कायद्याने वागा लोक चळवळ ही येऊन उभी राहते. जसं कंत्राटी कामगारांचा आपण प्रश्न हाताळला, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सुद्धा आपण पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि एक गोष्ट महत्वाची सांगतो, पैसे नाहीत हे कारण आम्ही ऐकून घेणार नाही.
2024 जे आहे त्याच्या डिसेंबर अखेरच्या आतमध्ये या सगळ्या लोकांचे जे पैन पै पैसे आहेत ते मिळाले पाहिजेत, हा आमचा निर्धार आहे आणि तो मिळवून देणार. मुद्दा तोच आहे. आता माझ्या सोबत प्रथमेश आहे इथे सोबत, हा वॉटर सप्लायमध्ये कंत्राटी कामगार आहे. हा इथे आम्ही उपोषणाला बसलो होतो. किशोर गवस म्हणून आहेत अतिरिक्त आयुक्त, त्यांनी स्वतः पत्र दिलं होतं. इथे चिखलामध्ये आम्ही 3 दिवस बसलेलो होतो. स्वतः पत्र दिलं की आम्ही ठेकेदार बदलतोय आणि नव्या ठेकेदाराला ऑर्डर देऊ, यांना नियमित पेमेंट मिळेल. आज 1.5 महिना होऊन गेला, एक डिसिजन ते अजूनपर्यंत घेऊ शकलेले नाहीत. आजच्या तारखेपर्यंत त्यांचं डिसिजन झालेलं नाहीये. अत्यावश्यक सेवेचं डिपार्टमेंट आहे, तिथे त्यांना 2 महिने झाले, आज त्यांना पगार नाहीये. हे महानगरपालिका जेव्हा आंदोलनाचे इशारे जेव्हा दिले जातात त्यावेळेला ते तेवढ्यापुरता वेळ काढूपणा करतात, आश्वासनं देतात आम्ही करू, पण आश्वासन पाळण्याच्या बाबतीमध्ये उल्हासनगर महानगरपालिका जेवढी बेईमान आहे तेवढी महाराष्ट्रातली दुसरी कुठली महानगरपालिका नसेल. आणि त्यामुळे यांना माझ्यासारख्या हटवादी माणसाची भाषा कळते. इथल्या प्रशासनाचं असं म्हणणं आहे की राज असरोंडकर खूप हट्टी आहेत, पण ह्यांना अशा हट्टी लोकांचीच भाषा कळते. यांनी एक निर्णय घेतलेला आहे की जे सेवानिवृत्त कर्मचारी मयत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबाला आम्ही एक रकमी पैसे देऊ. तर हा निर्णय वाचल्यानंतर आमच्या सगळ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी निर्णय घेतला की तसं जर असेल तर आम्ही तुमच्या दारामध्ये बेमुदत उपोषणाला बसतो, इथेच आमचा काय जीव जायचो तो जाईल, आणि ज्या ज्या कर्मचाऱ्याचा जीव जाईल त्याच्या एकेकाला तुम्ही मग एक रकमी पैसे द्या. ते सध्या 2-2 हजार रुपये देत आहेत. 2,000 हे नॅशनलाइज काय बँकेचं व्याज सुद्धा नाहीये. आणि ते 2,000 भिकेसारखे जे यांचे हक्काचे 5 लाख 10 लाख रुपये आहेत, 2-2 हजार पेन्शन सोबत दर महिन्याला भीक दिल्यासारखी देत आहेत. म्हणून आमच्याकडे तुम्हाला बॅनर दिसेल, भीक नको आमचा हक्क आहे म्हणून. आणि या प्रकरणामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या देण्याबाबतचे नियम त्याच्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे की ते थकवू नयेत पैसे. राज्य शासनाचे निर्णय आहेत पैसे थकवू नयेत, हायकोर्टांचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत पैसे थकवू नयेत. पण उल्हासनगर महानगरपालिका एक अशी महानगरपालिका आहे जिचे स्वतःचे नियम कायदे आहेत आणि ते देशातले कुठल्याही नियम कायद्यांचं पालन करत नाही. मग तोडगा निघाला नाही. ही सगळी मंडळी आहेत ना संविधानिक मार्गावर चालणारी मंडळी आहेत, कोणी हिंसक नाहीये. आम्ही दगड काय खडा सुद्धा मारणार नाही त्या महानगरपालिकेवरती. आमच्याकडे एकच मार्ग आहे, आम्ही इथे शांतपणे मांडी घालून बसू, कारण ही महानगरपालिका मंडपाला सुद्धा परवानगी देत नाही. त्यामुळे याच्यापूर्वी जशी उघड्यावरती आंदोलनं केलेली आहेत तशी आंदोलनं होतील. आणि जोपर्यंत जर त्यांनी आंदोलनाची वेळ जर आणली तर मग नॅशनलाइज बँकेच्या व्याजा इतके त्याच्या व्याजासकट एक एक रुपया जो आहे शेवटचा तो घेतल्याशिवाय हे उपोषण सुटणार नाही.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.